नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बालविकास विभागातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जीआर शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी शासन निर्णय जीआर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरण बाबत, म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही सर्वसाधारण बाबींकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षातील निधी वितरणासाठीचा हा जो काही आहे तो शासन निर्णय म्हणजे जीआर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जीआर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 31 मे 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला जीआर आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता ए बावी 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 63 ऑब्लिक का 06 असे या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक आहे. आणि यासाठी जो काही संदर्भ आहे म्हणजे वाचा क्रमांक जे काय आहे त्यामध्ये सर्वात पहिला जे काय आहे वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 34 ऑब्लिक अर्थ 3 दिनांक 1/4/2024. यानंतरचा जो काही दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की म बावी शासन निर्णय क्रमांक ए बावी 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 63 का 6 दिनांक 8/5/2024. यानंतरचा जो काही संदर्भ आहे तिसऱ्या क्रमांकाचा आणि शेवटचा म्हणजे तो म्हणजे की उपआयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांचे पत्र क्रमांक ए बावी से यो आ ऑब्लिक वाहन चालक ऑब्लिक 06 the V पाणी ऑब्लिक तरतूद मागणी ऑब्लिक 2027 4 25 ऑब्लिक 3322 दिनांक 30/5/2024 असा हा तिसऱ्या क्रमांकाचा संदर्भ आहे. चला तर मित्रांनो, नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय कार्यालयाची दूरध्वनी व विजेची प्रलंबित देयके अदा करण्याकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 3 मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार रुपये 1 लाख फक्त एवढा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय कार्यालयाची जी काही दूरध्वनी व विजेची प्रलंबित देयके जी काही आहे, सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता हा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे. नेमकी खालील जो काही तक्ता दिला आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. सर्व पूर्ण जे काही लेखा शीर्ष आहे ते पाहूयात. अर्थसंकल्पित निधी किती आहे तोही आपण खाली तक्त्यात समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, संपूर्ण तक्ता जो काही आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम 2236 पोषण आहार, 02 पोषण अन्न व पेय यांचे वितरण, यानंतर 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, यानंतर 08 एकात्मिक बालविकास सेवा योजना, यानंतर 0805 एकात्मिक बालविकास सेवा योजना, सर्वसाधारण खर्च अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम 2236 1945 06 दूरध्वनी वीज व पाणी शुल्क यासाठी जो काही अर्थसंकल्पित तरतूद जी काही आहे 2024 ते 25 मधील एकूण ती म्हणजे की 52,50,000 एवढी जी काय आहे ती अर्थसंकल्पित तरतूद आहे. आणि या आदेशान्वये जी काही वितरित करण्यात येत असलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण 1 लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरची अपडेट ही जाणून घेऊयात. वरीलप्रमाणे निधी नियमानुसार उपाययोजनात आणण्यासाठी कारवाई आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य नवी मुंबई यांनी करावी. सदरचा शासन निर्णय वित्त विभागाच्या संदर्भाधीन क्रमांक दिनांक 1/4/2024 म्हणजे की 1 एप्रिल 2024च्या परिपत्रकान्वये दिलेल्या सहमतीस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक जो काही आहे तो म्हणजे की 202405311342446530 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे त्यावर जाऊन तुम्ही डायरेक्टली हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्वच्या सर्व डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंकही दिली आहे, तेथून तुम्ही याबद्दलचा जो काही जीआर आहे, PDF आहे ती डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जीआर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असंच जर का नवीन अपडेटेड जीआर शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जीआर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.